श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, श्रावण महिना संपत आलेला आहे आणि श्रावण महिन्याची शेवटची तारीख आहे 2 सप्टेंबर. या दिवशीच श्रावणातला पाचवा सोमवारसुद्धा आहे आणि त्याचबरोबर या दिवशी बैलपोळा आहे, पिठोरी अमावस्या आहे आणि ही पिठोरी अमावस्या जी आहे ती आलेली आहे सोमवारच्याच दिवशी, त्याच्यामुळे ही सोमवती अमावस्येचा योग बनत आहे. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे अमावस्या ही तिथी पितरांसाठी अत्यंत महत्त्वाची असते. पितरांची सेवा करण्यासाठी ही तिथी महत्त्वपूर्ण मानली जाते. आपल्या घरामध्ये जर कोणत्याही प्रकारचे पितृदोष लागलेले असतील तर ते निघून जावेत म्हणून आपल्याला पितरांची सेवा करणं फार महत्त्वाचं असतं. केवळ पितृपक्षातच नव्हे तर आपण जी अमावस्या येते तर या तिथीलासुद्धा पितरांची सेवा करणं फार महत्त्वाचं असतं आणि आपण प्रत्येकजण आपल्याला जमेल तशी सेवा करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कावळ्याला कोणती वस्तू तुम्हाला खायला घालायची आहे की ज्याच्यामुळे बऱ्याच प्रमाणामध्ये आपला जो पितृदोष आहे तो निघून जाईल. आता पितृदोष जर असेल तर कोणत्या प्राण्यांना खायला घालायला पाहिजे, तर सर्वात महत्त्वाचं येतं ते कावळा, कुत्रा, मुंगी आणि गाय. हे चार जे आहेत तर यांच्यापैकी कोणत्याही प्राण्याला किंवा पक्षाला तुम्ही खायला देऊ शकता पितृदोष दूर करण्यासाठी. आता जर पितृदोष लागलेले असतील तर नक्की काय होतं किंवा मग कसं समजायचं की आमच्या घराला पितृदोष आहे, तर आपण जे कोणतं काम करायला जातो त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. म्हणजे अगदी छोट्यात छोटं काम जरी असलं तरीसुद्धा ते काम आपलं पटकन होत नाही. बऱ्याच वेळा एकच काम करण्यासाठी 10 चक्कर मारावे लागतात तेव्हा कुठेतरी ते काम होतं. असं जर होत असेल तर, त्याचबरोबर घरामध्ये लग्न जमत नसेल तर, लग्न जमलं तर मुलं होत नसतील तर, म्हणजे संततीप्राप्ती, संतती सुख तुमच्या घरामध्ये नसेल तर, सतत वादविवाद, भांडणं, कटकटी होत असतील तर, अचानकपणे एखाद्याचा जॉब जात असेल, व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल किंवा सततचा आजार पण घरामध्ये राहत असेल तर अशावेळी तुमच्या घराला पितृदोष असू शकतो आणि त्याच्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तो नक्की करा. तर आपल्याला काय करायचं आहे, सोमवारच्या दिवशी अमावस्या आहे आणि ही जी अमावस्या आहे ती सोमवारच्या दिवशी आल्यामुळे ती खूप खास आहे आणि या सोमवती अमावस्येला आपल्याला कावळ्यांसाठी आपल्याला एक कटोरी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडासा भात बनवून आपण त्या कटोरीमध्ये तो ठेवायचा आहे. लक्षात ठेवा, भात कसा बनवायचा आहे तर भात बनवताना त्याला मीठ टाकू नका, बिना मिठाचा असा भात बनवा. त्या भातावरती तुम्ही थोडंसं दही जे आहे ते सुद्धा टाकू शकता आणि थोडीशी खडी साखर जी आहे ती टाका आणि असा नैवेद्य जो आहे तो कावळ्याला खायला द्या. दुपारी ठीक 12 वाजता किंवा 12 वाजेच्या आत जरी केला तरीसुद्धा हरकत नाही.
आपल्याला माहीत आहे की पितृलोकामध्ये असं म्हटलं जातं की खूप पाण्याची कमतरता असते, म्हणून आपण या कावळ्यांना पाणीसुद्धा ठेवायचं आहे आणि हे पाणी जे आहे ते थोडंसं गोड व्हावं याच्यासाठी आपण थोडीशी साखर त्या पाण्यामध्ये टाकून द्या आणि एकाच ठिकाणी कावळ्यांसाठी पाणी आणि खाण्याची सोय करा. बघा तुमचे पितृदोष लवकरात लवकर कमी होतील. आता असं नाही आहे फक्त की अमावस्या तिथीलाच तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही नियमितपणे तुमच्या घराच्या आजूबाजूला पाणी जे आहे ते भरून ठेवू शकता आणि त्याचबरोबर अन्नधान्यसुद्धा म्हणजे धान्य जे आहे ते सुद्धा ठेवू शकता किंवा मग असा भात वगैरे ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा तुम्ही कावळ्यांसाठी किंवा पक्ष्यांसाठी ठेवू शकतात. याच्यामुळे बरेचसे प्रमाणामध्ये आपले पितृदोष जे आहेत ते सुद्धा दूर होतात, त्याचबरोबर वास्तुदोषसुद्धा दूर होण्यास मदत होते. तर बघा या दिवशी अजून काय करता येईल आपल्याला, तर असं म्हटलं जातं की पितृलोकामध्ये खूप पाण्याची कमतरता असते आणि म्हणून आपले अतृप्त पितर जे आहेत ते पृथ्वीवरती पाणी शोधत असतात आणि जेव्हा अमावस्या तिथी असते तर ते आपल्या घरी येतात. आपले त्यांचे जे काही पुढची पिढी आहे म्हणजे आपण जे आहोत आपल्या घरी येतात आपले पूर्वज आणि ते बघत असतात की आपण त्यांची काय सेवा करतो किंवा त्यांच्यासाठी काय करत आहोत. जेव्हा आपण त्यांच्यासाठी सेवा करत आहोत असं त्यांना दिसतं त्यावेळी ते नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपले पितृदोष दूर होतात. तर मग आपण काय करायचं आहे, एकतर 12 वाजेच्या आतमध्ये किंवा 12 वाजेच्या दरम्यान आपल्याला हा भात तर ठेवायचाच आहे, पण सकाळी लवकर उठल्यानंतर लगेच एक काम करायचं आहे. आंघोळ केलेली असो नसो हरकत नाही, पण जेव्हा तुम्ही सकाळी लवकर उठता तर लगेच आपला मेन डोअर जो आहे तो उघडायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला त्या मेन डोअरमध्ये आपल्याला एक तांब्याभर पाणी जे आहे ते टाकायचं आहे. का तर आपले पितर जे आहे ते आपल्या मुख्यद्वारावरती सुद्धा आलेले असतात आणि अमावस्या तिथीला ते आवर्जून असतात आणि त्यांना असं पाणी देऊन आपण त्यांना तृप्त करायचं आहे. त्यांचा आत्मा जो आहे तो पाण्याने आपण तृप्त करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट या दिवशी करायचीच आहे. त्याचबरोबर आपलं जे मुख्यद्वार आहे त्याच्यावरती हळदीचं लेपन करा. आपल्या घराला कोणाचीही दृष्ट लागू नये, वाईट नजर लागू नये यासाठी तुम्ही हळदीचं लेपन करा. आपल्या मुख्यद्वारावरती दिवा प्रज्वलित करा, रांगोळी काढा, आंब्याच्या पानांचं तोरण काढा, तोरण लावा. या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही करू शकता आणि आपल्या उंबरठ्याची आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर अमावस्या तिथी आहे आणि आत्ताची जी अमावस्या आहे ती आहे सोमवती अमावस्या. त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे, आपल्या घरातली सर्व जाळी जळमटं जी आहे ती झटकून काढायची आहे. कारण जशा पद्धतीने तुम्ही किंवा ज्या पद्धतीने तुम्ही जाळी जळमटं घरातून बाहेर काढता त्याच पद्धतीने तुमच्या घरामधली गरिबी जी आहे किंवा कष्ट जे आहे ते दूर जातात, दारिद्र्य जे आहे ते दूर जातं. म्हणून तुम्ही अमावस्या तिथीला या गोष्टी आवर्जून केल्या पाहिजे. आपल्या आजूबाजूची स्वच्छता जी आहे ती अमावस्या तिथीला प्रत्येकीने करायला पाहिजे, कारण हीच एक संधी असते अमावस्या तिथी की ज्या दिवशी आपल्या घरातली जाळी जळमटं जर आपण काढून बाहेर फेकली तर आपल्या घरातली दरिद्रीसुद्धा बाहेर जाते. त्याचबरोबर काही अशा गोष्टी असतील की ज्या तुम्हाला कधीच उपयोगात येत नाही, तर अशा गोष्टीसुद्धा अमावस्या तिथीला बाहेर काढा.
गरीब मुलांना तुम्ही कपडे देऊ शकता, तुमच्या घरामध्ये छोटे कपडे असतील तर, किंवा मग शूज असतील तर, किंवा मग आपल्या मुलांच्या ज्या काही खेळणी म्हणा, काही वस्तू म्हणा, या वस्तूसुद्धा तुम्ही गरीब मुलांना भेट म्हणून देऊ शकता. तेवढंच त्यांच्या मनाला समाधान वाटतं आणि आपल्यालासुद्धा काही गोष्टी ज्या आहेत त्या बाहेर काढायच्या असतात. जर चांगल्या गोष्टी असतील तर नक्कीच त्या तुम्ही स्वच्छ धुवून त्या व्यक्तींना तुम्ही देऊ शकता. नाहीतर मग तुम्हाला जर फेकूनच द्यायच्या असतील तर तुम्ही फेकून देऊ शकता. काही गोष्टी असतात की ज्या आपल्याला कधीच वापरायच्या नसतात आपल्या घरामध्ये, उगीचच त्या पडून असतात आणि अशा पडलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या जास्तीत जास्त नकारात्मक ऊर्जा म्हणजे निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये निर्माण करत असतात. तर ह्या निगेटिव्हिटीपासून वाचण्यासाठी आपण सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला कधीच लागत नाही, तर त्या गोष्टी आपल्या घराबाहेर नक्की काढा, ज्याच्यामुळे आपली दारिद्र्य जे आहे ते दूर होईल. बंद पडलेली घड्याळं असतील, बंद पडलेले मिक्सर्स असतील किंवा मग बंद पडलेली इतर काही उपकरणे असतील तर ती लवकरात लवकर तुम्ही amavsya तिथीला नक्की घराबाहेर काढा. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी अजून काय करता येईल तर पितरांची सेवा म्हणून आपण पितृसूक्ताचं पठण आपल्या देवघरामध्ये करायचं आहे. त्याचबरोबर amavsya तिथीला आपल्या देवघरातील देवांना छान असं सजवायचं आहे, त्यांची छान अशी आपल्याला पूजा करायची आहे आणि पितृसूक्त जे आहे त्याचं पठणसुद्धा आपल्याला या दिवशी करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या पितरांसाठी तुम्ही तर्पणसुद्धा या दिवशी करू शकता. तर अशा गोष्टी ज्या आहेत छोट्या मोठ्या गोष्टी त्या तुम्हाला या दिवशी नक्की करायच्या आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.